नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भाजलेल्या तुरीच्या सोल्यांचा ठेचा करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण गॅसवरती पहिले तवा गरम करण्यासाठी ठेवायचा व त्याच्यावरती तुरीचे जे ओले सोले असतात ते घालायचे आहेत व याला आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुरीचे सोले उकडून त्याचा ठेचा केला होता व आज आपण भाजलेल्या तुरीच्या सोल्यांचा ठेचा करणार आहोत. तर आता त्याच्यामध्ये जवळपास मी चार मिरच्या घातलेल्या आहेत. आपल्याला तिखट जितकं चालेल तितकं आपण त्याच्यामध्ये मिरच्या ॲड करायच्या. तर आता आपण याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आता आपल्याला हे जवळपास एक पाच ते दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे. तुरीच्या सोल्यांचे वेगवेगळे प्रकार होतात, त्याचमधलाच हा भाजलेल्या तुरीच्या सोल्यांचा ठेचा आहे. तर हा बहुतांश घरामध्ये तुरीच्या सीझनमध्ये रोजच केला जातो. तर या प्रकारे आता आपण हे भाजून घेऊयात. तुरीचे सोले थोडे भाजत आले की त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत व त्या देखील आपल्याला तव्यावरती परतून घ्यायच्या आहेत. तर या प्रकारे आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे याच्यावरती. आता तव्यावरती जे आपण परतवलेले तुरीचे सोले, मिरची व लसूण होता ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे व याला बारीक फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात व याला बारीक करूयात. बंद चालू बंद चालू असं आपण मिक्सर फिरवून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे हे जे तुरीचे सोले आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला फोडणी घालणार आहोत. तर त्याच्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं व त्याच्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या या कट करून घालायच्या आहेत. लसूण तांबूस कलरवरती आला की मग आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण तुरीचे सोल्यांचा बारीक करून घेतले होते ते घालायचे आहेत. याच्यामध्ये लसूण हा ऑप्शनल आहे, फोडणीला घालायचा, तुम्ही घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, कारण का आपण मगाशीच जे वाटण करतानाच त्याच्यामध्ये लसूण घातला होता, त्याच्यामुळे इतकं काही फरक पडत नाही. तर या प्रकारे आता आपण हे सर्व परतून घेऊयात. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे.
मीठ घालून झाल्याच्या नंतर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे व त्याच त्याच्यावरती आपल्याला पाण्याचा एक हपका मारायचा आहे व झाकण ठेवून आपण याला झाकून एक दोन तीन मिनिट याला वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून झाल्यावरती आपल्या सोल्यांवरती छान अशी हिरवीगार कोथिंबीर भुरभुरवायची आहे व याला आपण खायला घेऊ शकतो. तर खाण्यासाठी तयार आहे आपला भाजलेल्या तुरीच्या सोल्यांचा ठेचा. तुम्हाला हा ठेचा कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा व चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.